कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फुटावर, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. इशारा पातळी कृष्णेनं ओलांडली, लष्कराची तुकडी सांगलीत दाखल. पाणी पातळी 40 फुटावर पोहोचली आहे कृष्णा नदीची. खबरदारी म्हणून लष्कराची तुकडी सांगलीत दाखल झाली आहे. तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रात्री जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त यांनी लष्कराच्या तुकडीच्या अधिकाऱ्यांसोबत कृष्णा नदीच्या पाणी पातळीचा आढावा घेतला. आजही पश्चिमेकडील 4 तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कोयना धरणात काल कमी झालेल्या पावसानं आणि कमी होत असलेल्या विसर्गामुळे सांगलीत कृष्णेच्या पाणी पातळीत आता संथ गतीनं वाढ होतीये. कृष्णा नदीची 40 फूट ही इशारा पातळी आहे. पावसाचा जोर वाढला तर या पातळीत आणखीन वाढ होण्याची दाट शक्यता आहे. अन्यथा 40 फुटाच्या आसपास पाणी पातळी स्थिर होण्याचा अंदाज आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.